हा, असं बोला. अजिंठा लेणीच्या जवळ आहोत आम्ही.
हा.
आणि हे काय हो?
तूर.
तूर. ही तूर असली तर आम्हाला द्या ना.
नाही ना, आता वाळलेली नाही ना.
नाही नाही, अशी काढून नाही ठेवलेली, मग मी घेतली असती. ह्याची ओल्या ह्याची भाजी पण छान होते ना.
हम्म.
तेच तर. बघू तुमचा मळा. आणि हे काय ताई?
ती पण तूरच आहे.
तूरच आहे का? अरे असे काढून का नाही ठेवली? थोडी आम्हाला तरी द्या.
काढून नाही ठेवली ना ती अजून.
बरं, हे काय लागलंय?
हे कांदा आहे.
नाही नाही, ही व्हाईट फुलं
हे व्हाईट फुलं याचे आहे, ते मुळ्याचे. हे मुळा.
कशाचे? मुळा?
हा, आपण ते मुळा खात नाही का? ते निब निब्बर झालेला आहे, ते काढलाच नाही.
त्याचे कसे काय?
खाता खाता कटाळून गेला, काढलाच नाही.
अरे हा मुळा कसा असू शकतो?
ढवळा मुळा आहेत ना ताई.
बघू.
ये.
<gasps> आई शपथ. <laughs> तर बाबा याला पण फुलं येतात, मी पहिल्यांदा बघते.
हम्म.
आणि हे कांदा आहे.
ही कैरी. हे कांदा आहे, त्या मिरच्या.
ए बघ ना, मुळा आहे, मुळा हा.
अरे वा.
मला तर वाटलं की कुठलं तरी फुलाचं झाड असेल, पण मुळा आहे.
हा, मुळा आहे का?
आणि हा हा काय कांदा आहे,
हे कांदा आहे, ते पलीकडचं लसूण आहे.
कांद्याची पात.
तो लसूण आहे.
हा, आणि ह्या मिरच्या लावलेल्या आहेत, तर आता कांदा लसूण लावले.
लसणी आहेत का मग?
नाही, वल्ला आहे ताई.
ओला आहे.
हा, वाईल पाहिजे तुम्हाला? वाईल आहे ना, पण जुना आहे.
हा दाखवा ना मला. बघू, हा ते बघूया.
कसा आहे?
चला आपण पहिला मळा बघूया.
घरामध्ये जुना.
तर लसूण कसा ठेवलाय मग तुम्ही?
हा, यो लावलेला आहे आपण आता.
हम्म, थोडा ओला पण द्या आम्हाला.
पहिला घरात जुना लावला.
हे बघ मिरची, ही बघ, हीच
वल्ला नाही ना.
अरे वा.
ती.
हा,
काय नाव बोलले या मिरचीचं तुम्ही?
ही का त्याच्या पोर.
तेजापूर मिरची आहे. बरोबर हो. हम्म, येतानाच तशी येते ती.
येतानाच तशी येते म्हणजे हे.
आणि हे तर ऊस आहे ना?
नाही,
<laughs>
मग काय ती,
मग काय?
मग काय वाळलेली झाली, वाळली ती आता.
हम्म, मग
मग आता काढणार कधी?
आता काय बकऱ्या चालू होतील थोडं काढायला.
हम्म.
हा ते बघ मका बघ. आईला बघू दे मका, झाडावरचा मका
हे बघा, हे हे
बघू बघू. ही बघ मिरच्या किती लागल्या आहेत. भारी ना, असं बघायला भारी वाटतं.
हे तंबाट्याची झाड.
कशाचं?
तंबाटा
हा टोमॅटोचं तर माहिती आहे मला. मका इथे आलेला कुठे हो?
आलेली हीच एक दोन
हा ते बघा तिथे एक आहे.
मध्ये
हम्म.
आम्हाला मका पण द्या ताई, असला तर. हे बघ मी दाखवते एक. तिकडे नाही जाऊ शकत ना?
ती येताना लालच येते का मिरची?
आउच.
नाही, हिरवी येते ना ही अशी हिराची.
अब्बा मका.
मग सुकते का ती?
हो, मग झाली
पण तुम्ही जी विकायला ठेवली ती सुकलेली नाहीये ना?
हा झालेला आहे ताई.
हा
तुम्ही ती विकायला ठेवली ती सुकली नाहीये ना अजून?
मग सुकलेली ना ताई ही काय.
तिला आपण अजून सुकवायची
हा
हा तेच ना, कडक होईल ना ती.
आपल्या पद्धतीने.
हम्म
कडक झाल्यावरच तिला दळता येते ना चांगली.
हो.
हम्म.
हम्म. तोडता कधी मग तुम्ही हे सगळं?
टाइम भेटला तर.
त्यांची पण कामं ना ग.
हा ना.
हो ताई, हा मका काढू का? हा झालेला आहे का?
वाळलेली ताई ती. नाही, वाळलेली ती. मी वल्ली आणली वाळलेली.
वाळलेला आहे. ओके चला. आउच. आणि हे काय हो ताई? हे हे हे
ती ती मोहरी आपण फोडणी देत नाही का, ती मोहरी.
ओ मोहरी.
फोडणीला वापरतो ती.
हो
आणि हा लसूण आहे ना?
हो.
मला थोडा ओला लसूण पण द्या.
अजून बनला नाही ना ताई तो.
बनलाच नाही अजून. अच्छा, म्हणजे सुका तर असेलच ना.
हा सुका आहे.
हे बघ, कांद्याची पात,
आणि हे काय आहे?
हे हरभरा.
हरभरा आहे.
हरभरा. तुमचंच सगळं शेत आहे. किती गुंठे जागा आहे तुमची?
आमची पाच एकर.
पाच एकर.
हो, गुंठ्यावर नाही राहते शेतातलं.
बापरे. शेत हा ना. आता काय माहितीये बघ केवढा हरभरा लावलाय. हा किती एकर मध्ये लावलाय तुम्ही?
हे अर्धा एकर मध्ये.
अर्धा एकर मध्ये नुसता हरभराच आहे.
आता हे पीक कधी तयार होणार?
हे अजून दोन महिने लागणार त्याला.
दोन महिने ना.
दोन महिने बरोबर. आता थंडी नाही येत तेच आहे.
हा.
हम्म. हरभरा मग हा पहिलाच लावलाय की लावून झालेला आहे?
एक दीड महिना.
हा दुसरा लावलाय?
हे दुसरा लावलेला आहे.
म्हणजे हरभरा पण असेलच की तुमच्याकडे
हा, थोडे दोनच तास लावलेले इकडं.
मग. हा त्यातलं पण थोडस द्या.
बाकीच्या शेतात लांब आहे, लांब आहे शेतातलं.
मका. आणि मका किती एकर मध्ये लावलाय?
तिकडं लावलेली एक एकर मध्ये.
हा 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 अर्धा एकर मध्येच.
हे आपल्या अर्धा एकर मध्ये. त्यात मिरची लावली होती बाई, मिरची. ही मिरची काढून झाल्यावर मक्का लावली ती.
अरे हा, मधी मधी मिरच्या लावल्या आहेत.
हा.
हे बघ तूर तूर तूर.
हो ना.
आहा, असं बघायला किती भारी वाटतं ना, असं शेतातून तोडलेले मके.
हो.
एवढी ताकद लावायला लागते ना
हम्म. त्याला पाणी कमी पडलं ताई.
ह्याला का?
हा, त्याच्यामुळे लवकर सुकली ती.
म्हणजे मक्याला पाणी जास्त लागतं.
हो.
हे तोडायला कुणी माणसं लागतात का?
मग आम्ही घरीच करतो पैसे.
किती लागले ते बघ, एक दोन तीन.
हम्म. हो ना. हा कधी काढणार हो तुम्ही आता सगळा?
काय रे? हा
कधी काढणार तुम्ही हा?
आम्हाला तर तसं तसा टाइम मिळेल तस तसा.
अरे बापरे, मग विकता का तुम्ही?
हो मग
हो विकतात ना.
एक मी काढू का?
तुमच्या हाताला घुसन पाहिजे.
घुसेल.
हम्म सवय नाही ना.
हा
बसेल ना.
अरे हा, भरपूर झाले, भरपूर झाले.
बस. इकडे व्हिडिओ.
शेतातला प्युअर मका.
हा ते त्या ये हम्म वालाचे शेंगा
पुढे काय? वालाच्या शेंगा
इकडनं.
या का?
हम्म
लागलेत वाल?
हा भरपूर आहे.
कुठे दाखवा.
हे काय?
ओके ओके, हे वाल काय?
हो हे शेंगा हे.
अरे हा,
हा
हा, वालपापडी.
वाल पापडी. याला बघितल्यावर ओळखलं मी.
हम्म हो का?
<laughs>
वालपापडी.
वाल पापडी लागलेत ना, मस्त. आणि फुलं काय आली आहेत त्याला?
हा
फुलं आले त्याचा अर्थ काय?
म्हणजे त्याला फुलं येतात तशा तशा शेंगा पकतात ताई.
त्याच्यावर ती पापडी तयार होते.
हो आठ दिवसाला तोडा तोडावं लागतं ते.
हा ना.
त्याला चार महिने झाले लावून सनी चालूच आहे तोडणं. हे अशा येत्या या
हम्म. अरे हा, हे बघ खाली
हा, केवढा आलात ना,
या तोडलेलं आहे ना म्हणून त्याच्यात दिसलं नाही.
किती आले आहेत. हे बघा, वाव,
केवढं छान आहे.
आणि किती मस्त आहेत. तोडू का?
घ्या ना तोडून.
तोडत्या नंतर अजून पुढे बघूया
त्याला भाव नाही येत आई काही, म्हणून आम्ही त्याला पाणी सोडलं नाही.
का. अच्छा,
हो दहा रुपये किलो चालू आहे ते सध्या आता.
दहा रुपये किलो.
हो
<laughs>
अहो, आमच्या इथे दहा रुपये पावशेर आहे.
आमच्याकडे किलो चालू आहे आता ते.
हे ते बघ, ते बघ.
बघा हे का ते वाळल्या आम्ही तोडूच नाही राहिलो त्याला. म्हणजे दहा रुपये किलो मजुराला काय द्या आणि आपण काय घ्या.
काय उपयोग मग? काय घ्या, बरोबर.
नाही ग.
शेतकऱ्याची व्यथा.
हम्म
हे बघ किती प्युअर खरंच.
हो ना,
आणि काय बोलायचं आता, किती आले आहेत.
केवढा आलात. का मग तुम्ही लावत नाही कुणाला कामाला असं?
कामाला लावायला त्याला भावच नाही ताई.
हो.
भावच नाही ना, दहा रुपये किलोने जातोय.
अहो, आमच्या सिटी पुण्यामध्ये चाळीस रुपये किलो आहे.
हा,
आमच्याकडे दहा रुपये किलो आहे. बया घेतात पाच रुपये किलो तोडायला.
बापरे. हो.
हा आणि आपल्याला घेऊन जायला त्याला काय पुरत.
हा हा.
आणि ती एक पन्नी ना त्याच्यामध्ये पॅकिंग करायला ती दहा रुपयाची पन्नी.
अर मग काय उपयोग?
मग तोडायचं आणि टोपली तुमच्या दारातच विकायला बसायचं.
नाही आमच्या इकडे भरपूर लावतात ना लोक.
तेवढा टाइम कुठे आहे?
हो. नाही, जाता येता लोक थांबून घेतात ना.
हो लोक नाही भरपूर लावतात ना लोक, घेत नाही नाही शेजारी.
नाही नाही, जाता येता ही गाडीवाली लोक थांबून घेतात
इथं कोण नसेल घेत.
हा गाडीवाला घेतात ना, मग आम्ही तोडून देतो ताज्या.
की. हा, तेच ना.
हम्म हम्म बरोबर.
ताज्या देतो तोडून.
आपण पण घेऊया.
हा ना.
वाव, मस्त.
तुमचं हे बघ हे बघ हे बघ,
या तोडलेल्या आहे त्या मिरच्या.
हम्म.
सगळे तेच आहेत.
तेच ना.
वा, किती बरं वाटतंय.
हे गहू.
खाली गहू लावलाय, ते पण
गहू
हो हो
तुमचंच आहे?
ते विहीर केवढी मोठी आहे, तुमचीच आहे.
अरे वा,
हो
छान. इकडं पण मिरच्या आहेत.
हे चिंचा बघ,
हो हे पण चिंचा.
हा,
शपथ.
मस्त चिंचा आल्यात तेवढ्या. ह्या पण विकता?
ते बघा त्या किती आल्या हो.
ऐ ग, किती चिंचा आल्यात, कशा काढायच्या? एक तरी काढायला पाहिजे होती ग. हे बघ किती आल्यात
हो ना.
चिंचेचं झाड.
काढता का?
कसं काढणार?
हात पकडून आपण त्याला.
मका ठेवा खाली, आम्हाला तर नाहीच काढू शकत आम्ही. कसलं झालंय चिंचेचं झाड, आणि एवढ्या चिंचा लागल्या आहेत ना का हिसाब नाही त्याला. आता ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल,
नाही जाणार हात.
तेच ना, काही लाकडी पण नाही आहे काढायला. हे काय लावलंय?
हा, हे बकऱ्याला टाकलेली ताई.
ते गवत.
हो
मिरच्या इथे आहेत परत.
हो.
किती मिरच्या लावल्या आहेत.
चला, आपल्याला उशीर होईल पुढे.
हो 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 हो, हे पण चिंचेचंच आहे ना?
हो. हात नाही पुरत त्याला.
हम्म, खरंच तुमचं छान आहे शेत. किती प्रयत्न चालले आहेत बाबा.
पुरण का तयार?
हा हा हा, एक मिनिट हा.
पुरण तुमचा विकल्या.
आमच्या आधी येऊन गेले का कोण?
हो, गिराईक चालूच राहते ना ताई.
पाच सहा किलो मिरच्या.
हा, दर दररोज आम्ही वीस पंचवीस किलो विकतो जाग्यावर.
हम्म हम्म, जागेवर तिखट पण आहे आणि कलरला पण आहे ही मिरची.
हो, ते ते बाजारातल्या सारखं नाही ना आपलं, कलर मारलेला का पाणी मारलेल्या, आपलं एकदम ताजा माल आहे.
ऐका तिकडे बघा, ताजा माल, शेतातला माल मिरचीचा.
हो.
ताई आम्हाला वाल तोडून देत आहेत. इकडे शेंगा नाही होत?
बिलातीच्या
हा, त्या शेंगा फोडून खातो तो.
हो होत्या ना.
हम्म,
फुलायची.
या फुलांची भाजी. अच्छा, काय म्हणतात त्याला?
त्याला का खाद खादग्याची फुलं बोलतात त्याला, खादग्याची.
हा, आम्ही तर नाही कधी खाल्ली. कशाची फुलं? खादग्याची फुलं. हा, चला. अजंठा लेणी इथून जवळच आहे बघा. आणि हे गोळेगाव आहे. आणि इथे आम्ही जस्ट चहा प्यायला उतरलो तर या ताईंचा शेतीचा मळा पाहायला भेटला. मिरच्या दिसल्या, वाल आता आम्ही घेतोय, मका तोडला. खूप छान, म्हणजे असा भारी वाटलं शेतीच्या मळ्यामध्ये असं बघितलेलं हिरवंगार ताजं फ्रेश भाजी. बस झाली ताई, भरपूर झाली. आम्हाला काय एक टाईम लागते बस. ताई, तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव लक्ष्मी मनोहर गव्हाणे.
लक्ष्मी मनोहर गव्हाण गव्हाणे.
गव्हाणे. गव्हाणे.
ओके. किती वर्ष झाली इथे?
आम्हाला माझं लग्न होऊन का पंधरा वर्ष.
लग पंधरा वर्ष झाली. ओके. सगळा एकत्र परिवार.
हो.
चला, थोडक्यात हा शेतीचा मळा मी दाखवला आहे तुम्हाला. आवडला असेल तर आभारी आहे. चला, आता आम्ही चहा पितो मस्तपैकी गरमागरम.